Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
Shiv Sena Thackeray गटाला बसणार आणखी एक मोठा धक्का, घडामोडींना वेग. मुंबई ठाण्यात दहीहंडीचा थरारा. करुणा शर्मांनी दिली धनंजय मुंडे यांना मोठी ऑफर. कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून गोवर्धन देशमुख स्पष्टच बोलले. जांभूळ घाट आश्रम शाळेत चौदा विद्यार्थ्यांना विषाणूचा शिरकाव. पुतण्यांची काकांना थेट ऑफर, पण ठेवली मोठी अट. उच्च न्यायालयाचा पर्यावरण प्रेमींना नकार. मतचोरीवरून भाजपचा काँग्रेसवर प्रतिहल्ला, रायबरेली आणि डायमंड हार्बर येथील उदाहरण देत घेरले. चुकीचं कधीच वागणार नाही, भावाच्या चुकीनंतर शंकर मांडेकर भाऊक, वारकरी संप्रदायाची माफी मागितली. दुधात गोळ्या टाकून बेशुद्ध केलं आणि मुलीची मागणी कुटुंबाला पचवता आली नाही, केलं भयंकर कृत्य. पक्ष्यांना रस्त्यावर खाद्य दिलं जाऊ शकत नाही, हायकोर्टाचे स्पष्ट मत. बीड कलेक्टर ॲक्शन मोडवर, राजकीय पुढाऱ्यांच्या बॅनरवर गुन्हेगारांचा फोटो झळकण्यास गुन्हा. नाशिक न दिल्याने झेंडावंदन करण्यास छगन भुजबळांचा नकार, पंधरा ऑगस्टसाठी आता शासनाचं नवं परिपत्रक. दिल्ली एनसीआरच्या रस्त्यावरून भटक्या कुत्र्यांवर बंदी घालणाऱ्यांवर सर्वोच्च न्यायालय पुनर्विचार करणार, सरन्यायाधीशांकडून आश्वासन. भावाचा काल केंद्रात गोळीबार, राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर भावनिक, वारकरी समाजाची माफी मागत म्हणाले. भरधाव कार थेट कंटेनरच्या खाली, मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात, डॉक्टर महिलेचा मृत्यू. गणेश उत्सवात मुंबईला जायचं आणि दंगल घडवायची हाच जरांगेचा प्रोग्राम, लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक आरोप. मुख्यमंत्री महोदय, खुन्यांना वाचवून न्यायाचा मुडदा पाडू नका, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावरून रोहित पवारांचं टीकास्त्र. आधी म्हणाले माझी कॉपी करणे उद्धव ठाकरेंच्या बापालाही समजणार नाही, आता संजय गायकवाडांचा यू टर्न म्हणाले. सांगलीत डिनर डिप्लोमसी आणि बंद दाराआड चर्चा, पृथ्वीराज पाटीलांनी शेवटी सोडला काँग्रेसचा हात, शहर जिल्हाध्यक्षांनी चव्हाण समोर व्यक्त केली खदखद, उद्या भाजपमध्ये पक्षप्रवेश.
ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोकच द्वेष पसरवताय, मी माफी मागायचा प्रश्न नाही, भास्कर जाधवांनी स्पष्टच सांगितलं. आदिती तटकरेंना रायगडमध्ये ध्वजारोहणचा मान मिळताच भरत गोगावले नाराज, मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी. भिवंडीत भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्याला धारदार शस्त्राने वार करून संपवलं, शरद पवार गटाचे खासदार बाळ्या मामांवर गंभीर आरोप.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.